नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल संशय व्यक्त केल्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. पत्रकार परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी मोदी सरकारचा ऑपरेशन सिंदूरबाबत संशय व्यक्त केलेला आहे. पत्रकारांना देणाऱ्या उत्तरामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जर भारतीय लष्कर हे ऑपरेशन सिंदूरमध्ये यशस्वी होत असताना 9 ठिकाणी बॉम्बब्लास्ट केल्यानंतर पाकव्याप्त जम्मू काश्मीरमध्ये असलेले अतिरेकी संपूर्ण उद्ध्वस्त करण्याची संधी असताना, तसेच पाकव्याप्त जम्मू काश्मीर मुक्त करण्याची संधी असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष मध्येच हस्तक्षेप करतात आणि ऑपरेशन थांबवतात, या संदर्भात त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. आणि या ठिकाणी मिलीभगत नाही ना, असाही संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे. अतिरेकी देशात येतात आणि निरपराध लोकांना गोळ्या घालतात, बॉम्बस्फोटने उडून देतात आणि अशी परिस्थिती असताना 1971 साली ज्या पद्धतीनं इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानचे 2 तुकडे केले, तशी आता परिस्थिती असताना मोदी सरकारनं ट्रम्प यांच्या शब्दाला मान देऊन ऑपरेशन का थांबवलं याबद्दल शंका व्यक्त केली. आपला विजय आहे असं आपण म्हणत असताना पाकिस्तान आणि अमेरिकेचा या ठिकाणी विजय झाल्याचं सर्वत्र चर्चा आहे आणि मोदी सरकार हे अपयशी झालेलं आहे. जर ऑपरेशन सिंदूर हे फक्त अतिरेकी तळ नष्ट करण्यासाठी आहे असं जर आपण विरोधी पक्ष आजूबाजूच्या देशांना किंवा जगाला पटवून देऊ शकले नाही, पंतप्रधान जगाला पटवून देऊ शकले नाही, तर जे आता शिष्टमंडळ आपण पाठवतो आहोत आजूबाजूच्या शेजारी राष्ट्रांना आपली बाजू कशी खरी आहे सांगण्यासाठी जे शिष्टमंडळ पाठवतो याला काही अर्थ नाही. आणि ऑपरेशन सिंदूर हे संपूर्ण संशयाच्या वेधात आहे असं एक चित्र आहे आणि आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये याचा उपयोग मोदी सरकार करेल काय असं प्रत्येकाने प्रश्न विचारता त्यांनी सांगितलं की मोदी सरकारला विचारायला पाहिजे की तुम्ही मध्येच हे ऑपरेशन सिंदूर थांबवलं का आणि त्यांना मतं द्यायला नाही पाहिजे असं त्यांनी एकंदर चित्र सांगितलेलं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.